राम राम मंडळी, या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. काल ह्या 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये काल पंतप्रधाननरेंद्रमोदी यांची मुलाखत TV चॅनलवर प्रसारित झाली होती. सगळ्या चॅनलवर होती. NIAच्या एका महिला पत्रकाराने ती घेतलेली होती, ती आपण कदाचित ऐकली पण असेल. आणि त्या मुलाखतीमध्ये बहुतांश बरेचसे प्रश्न विचारले गेले. असं म्हणतात की मोदी साहेब पत्रकारांना घाबरतात किंवा त्यांच्या जवळचे असलेल्या पत्रकारांनाच मुलाखती देतात वगैरे वगैरे वगैरे, आपण त्या ऐकत असाल. आता <clears throat> सरळ सरळ प्रसारमाध्यम म्हणा किंवा पत्रकार म्हणा, याच्यामध्ये दोन गट पडलेले आपल्याला दिसून येतात. एक काँग्रेसच्या विचारसरणीचे आणि एक भाजपच्या विचारसरणीचे. त्यामुळे जे ते आपल्या विचारसरणीचे आहे त्यांना मुलाखती देत असतात. राहुल गांधी सुद्धा मुलाखती दुसऱ्या भाजपच्या विचारसरणीच्या पत्रकारांना देणार नाही. तसंच मोदी साहेबांचं सुद्धा तसंच आहे. त्यांचे जे पत्रकार आहे ठराविक त्यांनाच त्या मुलाखती देतात आणि आपल्याला येतात. असं म्हणतात की सगळ्या मुलाखती ह्या सगळ्या मॅनेज असतात बुवा, त्यांना हे माहीत नाही आपल्याला, आपण काय त्यामध्ये पडत नाही. तर अशा या सर्व लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये काल मोदी साहेबांची मुलाखत ऐकण्यात आली आणि जो काही गदारोळ जवळजवळ 2 महिन्यापासून किंवा हा 1-1.5-2 महिने झाले, म्हणजे सुप्रीम कोर्टाने electoral Bond संदर्भात सगळं काही रद्द करायला सांगितलं आणि स्टेट बँकेला आपला सगळा डाटा प्रसारित करायला सांगितला. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर तो प्रसारित पण झाला आहे. कोणी कोणाला किती निवडणूक चंदा दिला, कोणी कोणाला देणगी दिली, काय किती दिली, या संदर्भात चर्चा व सुरू झालेली आहे. आणि विरोधी पक्षांनी मोठा गाजावाजा करून एक आजच्या भारतामधला सगळ्यात मोठा घोटाळा हा इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये झालेला आहे, असा जो काय आरोप सध्या विरोधी पक्षांकडून भाजपवर करण्यात येतो, त्यावर सुद्धा प्रश्न विचारले गेले. आणि मोदी साहेबांनी सडेतोड उत्तर दिलं की जे काही बॉन्ड आहे तो कशा प्रकारे आला त्याचं सविस्तर व्हिडिओ म्हणजे मोदी साहेबांनी काय उत्तर दिलं हे ते तुम्हाला दाखवतो. मी सांगण्यापेक्षा त्यांच्या मुखातून जर आपण ऐकलं तर त्याला जास्त किंमत आहे. म्हणून तो मोदींची मुलाखत तुम्ही दिली तो भाग मी तुम्हाला दाखवतो. इलेक्ट्रिक बॉन्ड संदर्भात मोदी साहेबांची मतं काय आहे ऐका तुम्ही.
मैं डोमेस्टिक पॉलिटिक्स पे वापस आती हूँ. एक सवाल है electoral bonds के बारे में. राहुल गांधी जो है वो हर भाषण में कहते हैं और विपक्ष के नेता भी कहते हैं कि इसमें धांधली हुई है. आपकी पार्टी के लोग भी कहते हैं कि अगर गलती है, अगर इसमें कोई गुंजाइश है इसके सुधार में तो वो कर सकते हैं। क्या ये गलत फैसला था electoral bonds का?
पहली बात है कि हमारे देश में लंबे अरसे से चर्चा चली है कि चुनावों में काला धन ये बहुत बड़ा खतरनाक खेल हो रहा है। देश के चुनावों को काले धन से मुक्ति मिले, इसके लिए कुछ करना चाहिए। चर्चा लंबे समय से चल रही है। चुनाव में खर्च तो होता ही होता है, कोई इनकार नहीं कर सकता है। मेरी पार्टी भी करती है, सब पार्टियां करती है, कैंडिडेट भी करते हैं, और पैसे लोगों से लेने पड़ते हैं, सब पार्टियां लेती हैं। मैं चाहता था कि हम कुछ कोशिश करें कि इस काले धन से हमारे चुनाव को कैसे मुक्ति मिले, ट्रांसपेरेंसी कैसे आए। एक प्रामाणिक पवित्र विचार मेरे मन में था। रास्ते खोज रहे थे, एक छोटा सा रास्ता मिला, वही पूर्ण है वैसा हमने उस समय भी क्लेम नहीं किया था। पार्लियामेंट में डिबेट में सबने उसको सराहा भी था। आज जो लोग उलट पुलट बोल रहे हैं उन्होंने सराहा था, पार्लियामेंट डिबेट देख लीजिए। हमने कैसे कैसे काम किया, जैसे 1000 और 2000 के नोट खत्म कर दिए। चुनाव में वही बड़े बड़े मात्रा में ट्रैवलिंग करते हैं, क्यों कि ये काला धन खत्म हो। हमने सुप्रीम कोर्ट ने कहा था कि 20,000 रुपये तक पॉलिटिकल पार्टियां कैश ले सकती हैं। मैंने कानून बनाकर, नियम बना करके 20,000 को 2,500 कर दिया। क्यों? क्योंकि मैं नहीं चाहता था कि ये कैश वाला कारोबार चले। फिर मैंने कहा है कि electoral Bond कि जो पार्टी अपना सीक्रेसी मेंटेन करना चाहती है, होता था क्या, जैसे हम पहले बीजेपी में चेक से पैसा लेंगे ये तय किया, तो सब व्यापारी लोग हमें आकर के कहें साहब हम चेक से दे ही नहीं सकते। हमने कहा क्यों नहीं दे सकते? बोले हम चेक से देंगे तो हमें लिखना पड़ेगा, हम लिखेंगे तो जो सरकार है वो देखेगी कि ये विपक्ष को इतना पैसा दिया, तो हमें तो वो परेशान करेंगे। तो बोले हम तो पैसे देने के लिए तैयार हैं लेकिन चेक से नहीं देंगे। तो मुझे याद है हमारे 90 के दशक में जो चुनाव में हमको बड़ी दिक्कत आई थी, पैसे नहीं थे हमारे पास, और हम नियम लगा के बैठे थे कि हम चेक से लेंगे। देने वाले देने को तैयार थे, चेक से देने की उनकी हिम्मत नहीं थी। तो ये सारी चीज़ों का मुझे पता था। तो मैंने कहा भाई, तो हमने कहा भाई ऐसा है, अब देखिए electoral Bond न होते तो किस व्यवस्था में ताकत है वो ढूंढ के निकालते हैं कि पैसा कहाँ से आया और कहाँ गया। ये तो electoral Bond की सक्सेस स्टोरी है कि electoral Bond थे तो आपको ट्रेल मिल रहा है मनी का कि किस कंपनी ने दिया, कैसे दिया, कहाँ दिया। अब उसमें अच्छा हुआ बुरा हुआ वो विवाद का विषय हो सकता है, इसकी चर्चा हो। मुझे जो चिंता है वो मैं ये कभी नहीं कहता हूँ निर्णय में कोई कमी नहीं होती है, निर्णय तो चर्चा कर सीखते हैं, सुधारते हैं, इसमें भी सुधार के लिए बहुत संभावना है। लेकिन आज हम पूरी तरह काले धन की तरफ देश को धकेल दिया है और इसलिए मैं कहता हूं सब लोग पछताएंगे, जब बात में ईमानदारी से सोचेंगे सब लोग पछताएंगे।
ऐकलं असेल ना, बरोबर आहे का नाही? म्हणजे त्या ज्या काही प्रवक्त्या होत्या, पत्रकार भगिनी, तिना मुलाखतीदरम्यान हा प्रश्न विचारल्यानंतर मोदी साहेबांनी आपले इलेक्ट्रिक बॉन्ड संदर्भात काय चर्चा आहे काय नाही याचा उहापोह केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये अनेक प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली आणि जे काही विरोधी पक्षांचे आरोप होते इलेक्ट्रिक बॉन्ड संदर्भात की सगळ्यात मोठा घोटाळा आहे काय आहे, आणि त्यांनी सरळ सरळ सांगितलं की ह्या संदर्भात सगळ्यांना पस्तावा येणार आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस हा निर्णय दिला की सगळं रद्द करायचं, पण त्याचा पर्यायी काय, पर्यायी कशा प्रकारे पैसे घेणार किंवा त्याचा पर्याय उपलब्ध करून सुद्धा आता सुप्रीम कोर्टालाच देणं भाग आहे, कारण सुप्रीम कोर्टाने ते रद्द केलेलं आहे आणि त्याची पर्यायी व्यवस्था उभी करणं सुप्रीम कोर्टाला आवश्यक आहे. परंतु त्या संदर्भात अजून पण काही झालेलं नाही. आणि मोदी साहेबांनी सांगितलं की 2014च्या अगोदर किंवा हे बॉन्ड यायच्या अगोदर निवडणुका कशा प्रकारे उभ्या निवडणुकीसाठी लागणारा पैसा कशा प्रकारे उभा केला जातो हे पण त्यांनी सांगितलं. त्याचे जे काही 20,000ची मर्यादा होती त्यावरून त्यांनी 2,500 आणले आणि 2,500च्या आत फक्त कॅश घेता येईल, 20,000चं हे करून टाकलं म्हणजे बंद केलं. आणि ज्या काही पहिल्या येत होत्या 19,999 आलं तरी त्याला पावती नाही, त्याचं काय नाही काय नाही, म्हणजे असे असंख्य काळा पैसा म्हणा किंवा काळा पैसा नाही म्हणता यायचा, परंतु एक <clears throat> बेनामी पैसा उभा करायचा केला जात होता. आणि प्रचंड निवडणुकीला पैसा लागतो, आपल्याला माहिती आहे निवडणुकीमध्ये किती पैसा खर्च होतो. जरी काही मर्यादा आहे त्यांची, काय लाख 1.5 लाख 95 लाख काय 75 लाख माझ्या मते एका उमेदवाराला खर्च करण्याची मुभा आहे निवडणूक आयोगाची. परंतु आपल्याला माहिती आहे निवडणुका कशा प्रकारे लढला जातो, करोडो रुपयाचा चुराडा कसा होतो आणि हा पैसा उभा कसा करायचा, हा एक येतो कसा, हा पण एक संशोधनाचा विषय आहे. आणि त्यात मोठ्या रकमा म्हणजे 1000 500ची चालू आहे, पण 2000 आणि 2000च्या नोटा बंद केलेल्या आहे, 1000च्या नोटा बंद केलेल्या आहे. मग हा खर्च कसा यायचा? आणि हा सर्व खर्च आता चेकद्वारे म्हणा किंवा बँकेद्वारे केले जावं अशी काही अपेक्षा आहे, कितपत यशस्वी होती माहीत नाही मित्रांनो. परंतु यावर उत्तर मोदी साहेबांनी दिलेली, म्हणजे जे काही आरोप प्रत्यारोप विरोधी पक्षांकडून केले जातात इलेक्ट्रिक बॉन्डच्या संदर्भात. आता या संदर्भात काल राहुल गांधींची एक बाईट पण ऐकण्यात आली की आपण बघा म्हणे, म्हणजे इलेक्ट्रिक बॉन्डवर जे काही प्रश्न विचारलं त्यावेळेस मोदी साहेबांचे चेहरा पहा, डोळे पहा कसे ते घाबरलेले दिसतात आणि त्यामुळं तुम्ही हे बॉन्डचे पैसे आले कसे आणि त्याचे जे काही पैसे मिळाले त्यानंतर ज्या काही धाडी किंवा CBI ice याचे प्रकरण कसे शांत झाले, हे सगळ्या गोष्टी त्यांनी विचारल्या. त्यांच्या डोळ्यामध्ये पहा म्हणे ते कसे खोटे बोलतात ते, असं राहुल गांधी म्हटलेले आपण ऐकलं असेल त्याच्या मुलाखतीच्या त्याच्यात त्यांनी प्रतिक्रिया विचारल्यावर सांगितलं होतं. तर या सगळ्या इलेक्ट्रिक बॉन्डचा बुमरँग हा विरोधी पक्षांवर उलटवतो काय? कारण सत्ताधारी पक्षांनी आता जवळजवळ सगळे मान्य करतात की भाजपची सत्ता येणार आहे आणि भाजपची सत्ता परत आली तर या इलेक्ट्रॉनिक बॉन्ड संदर्भात जे काही म्हणजे 33 का 37% भाजपाला मिळालेले, म्हणजे 62-63% विरोधी पक्षांना मिळालेले पैसे, ते पैसे जर स्टॉप झाले मग हे पुढच्या यांच्या वाटचाल कशी होणार आहे विरोधी पक्षांची, हा पण विचार करण्याचा प्रश्न आहे. म्हणून याचं बुमरँग विरोधी पक्ष सगळे पस्तावणार म्हणून मोदी साहेब सांगत होते. हा सगळा विषय आपण ती मुलाखत ऐका मित्रांनो, म्हणजे त्यांनी सगळ्या प्रकारचे उत्तरं दिले, स्वतः मोदी साहेबांनीच त्याचे स्पष्टीकरण दिलेले, सर्वोच्च न्यायालयाला पण त्यांनी खडे बोल सुनावलेले आपण त्याच्यामध्ये ऐकलं असेल. ह्या सगळ्या गोष्टी ह्या निवडणुकीच्या काळामध्ये होत असतात, परंतु त्या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून मोदी साहेबांना जो काही घेरण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करत होते तो मुद्दा त्यांच्याच अंगावर, म्हणजे विरोधी पक्षांच्या अंगावरच कसा बुमरँग होणार आहे हे आपल्याला थोड्या दिवसात कळणार आहे मित्रांनो. असो, मुलाखत ऐका तुम्ही आणि त्यातले काही काय वाटतं आपल्याला हे पण कमेंटद्वारे सांगा. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.